सर्वप्रथम मी आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही आपले उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, श्री अजितजी पवार आणि संपूर्ण मंत्रिमंडळ यांचा मी अत्यंत आभारी आहे. त्यांनी मला एवढा एक प्रगतशील आणि महान राज्याचा मुख्य सचिव म्हणून या राज्याची सेवा करण्याची त्यांनी मला संधी दिली, माझ्यावर विश्वास टाकला. मी निश्चित त्यांनी जे विश्वास माझ्यावर टाकलेला आहे त्याला मी सार्थ ठरवणार आणि या राज्याच्या प्रत्येक सेक्टरमध्ये, हा महाराष्ट्र आधीच आपला खूप प्रगतिशील राज्य आहे. आपण अन्य राज्यांना बरेचसे सेक्टरमध्ये आपणच मार्ग दाखवत असतो, आपण बरेचशी नवीन गोष्टीची सुरुवात करतो, अशी आपल्या राज्याची ख्याती आहे. तेच लक्षात घेऊन आमचे सर्व सचिवांची टीम, सर्व विभागा, सर्व डिपार्टमेंट, कार्यालय यांच्यामध्ये समन्वय साधून आणि नवीन तंत्रज्ञान, नवीन काही इनोव्हेशन या सगळ्यांच्या माध्यमातून या लोकांच्या, या राज्याच्या लोकांचे जीवनामध्ये कसं सुकरपणा येईल, कसं त्यांना जी काही सेवा या सरकारच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मिळते ते आणखी सुलभरित्या त्यांना कसं मिळतील, या राज्याच्या पायाभूत सुविधापासून सर्व सेक्टरचा कसं विकास होईल आणि आपले माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री हे दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित महाराष्ट्राचे जे स्वप्न पाहत आहे आणि त्यांनी जे दिशा आम्हाला जी दिलेली आहे त्या दिशाकडे आपला हा राज्य कसं वाटचाल करतील तेवढे मी माझ्या वतीने आपले या सर्व महाराष्ट्र राज्याच्या लोकांना मी शब्द देऊ शकतो की माझी पूर्ण टीम एक टीम म्हणून या सर्व ध्येयाला, सर्व डिपार्टमेंटला, सर्व सेक्टरला आपल्या पुढे नेण्यासाठी जे काही आमची मदत लागेल आणि चोवीस तास आम्ही त्यासाठी आम्ही काम करत राहू.